कधी काळी महिला ही चूल आणि मूल एवढ्यापुरतीच मर्यादित होती. आपल्या उंबरठ्याबाहेरचं जग तिला ज्ञातच नव्हतं. घरची स्त्री ही कुटुंब, मूल बाळ, ज्येष्ठ मंडळींची काळजी घेणे, मुलांचे शिक्षण, लग्न, त्यांचे संसार थाटणं, कुटुंबात प्रत्येकाची हौस मौस पुरवण्याच्या जबाबदाऱ्या व कर्तव्य ती पार पाडत असते. स्वतःसाठी ती जगतच नसते, तर ती आपल्या कुटुंबासाठी जगते. आताही त्यामध्ये जास्त काही बदल झालेला नाही. याची जाण ठेवून तरुणाई फाउंडेशन, सहेली परिवार आणि सालाईबन मित्रमंडळ यांच्या माध्यमातून चोवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील सालईबनच्या निसर्गरम्य वातावरणात माहेरचा उंबरठा म्हणून महिलांसाठी तीन दिवसीय निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सालाईबनचे संकल्पक भाई मजीत सिंग शीख यांच्या मार्गदर्शनात हे शिबिर होणार आहे. शिबिरात अनुभवी डॉक्टरांचे मार्गदर्शन, किचन गार्डन कसे तयार करावे, निसर्ग भ्रमंती, मनोरंजन, खेळ, संस्कृती कार्यक्रम, कायदेविषयक माहिती आणि विचारांचे आदान प्रदान सुद्धा होणार आहे. या शिबिरात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी करून सहभाग घ्यावा असे आवाहन शिबिराच्या संयोजिका सुचिताताई उमाळे व साधना पाचरणे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. प्रवेश मर्यादित असल्यामुळे शिबिरात सहभागी होण्यासाठी महिलांनी सुचिताताई उमाळे, साधना पाचरणे, ज्योती धंदर यांचे सोबत संपर्क करावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.